नमस्कार, या ठिकाणी आपण अकलूज नगर परिषदचं इलेक्शन चालू आहे, तर 4 नंबर वार्डमध्ये आहे आपण. तर आपण मतदारांच्या समस्या जाणून घेऊया. काय म्हणणं आहे आपलं? या ठिकाणी नगर परिषद चालू आहे आपली.
हो.
काय वाटतंय आपल्याला, पुन्हा सत्ता यावं?
नगर परिषदमध्ये सत्ता काम करणाऱ्या माणसाची यावी आणि गावामध्ये जे व्यवस्था नाही, गटारी स्वच्छ असाव्या, गटारी मोठ्या असावी, पाण्याची व्यवस्था आहे, पण बाकीच्या सुविधा जी आहे नगर परिषदेकडून त्या व्यवस्थित व्हाव्या, एवढीच अपेक्षा आहे.
एवढीच अपेक्षा आहे. सत्ता
तुम्हाला काय वाटतं, सत्ता कोणाची?
कोणाची यावी असं कसं वाटतं?
पाटलांची यावी, भाजपची यावी, शिवसेनेची यावी, राष्ट्रवादीची यावी?
सत्ता नेहमीप्रमाणे चांगल्या काम करणाऱ्या माणसाची आणि मोहिते पाटलाची यावी, ही सगळ्यांची आमची अपेक्षा आहे.
मोहिते पाटलाची यावी अशी काय वाटतंय मावशी, आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतं, पुन्हा सत्ता यावं कसं वाटतं?
हा हा हा.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील, एक्स मोहिते पाटील.
हो, मोहिते पाटील.
कशामुळे मोहिते पाटील असं?
आमचे मोहिते पाटील यायचं, आम्हाला काटा मोडला तरी येतात ती पळत.
इथं येतात?
हो.
कुठलीही समस्या तुमची असली तर या ठिकाणी ती त्यामुळे तो त्यांची सत्ता 100%.
येतात. हो, येणारच. धैर्यशील भैया.
धैर्यशील भैया.
हो.
काय वाटतंय, आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, तर या प्रभाग क्रमांक 4मधून काय वाटतं आपल्याला, कुणाची सत्ता यावं असं वाटतं?
ह्या अकलूजमध्ये 26+1 हे मोहिते पाटलाचा पॅनल बसणार आहे. विकास केलेला आहे. हे भाजपवाल्याला मोहिते पाटलानं मग गावात आणलं, ओळख व ह्यांना ओळखत नव्हतं कोण. हे आम्ही मोहिते पाटलामुळे त्याला मतदान केलं, ते आमच्यामुळं आमदार झाला. त्याला या गावात ओळखत नव्हतं. ही मोहिते पाटलांनी जे विकास जे पेरलं आहे ते उगवून त्यांच्या पोरांनी केलं. ही विकास जे झालं आहे त्यांनीच केलेलं आहे समधी.
पण आता भाजप म्हणतंय, आरोप करतंय, 70 वर्षापासून मोहिते पाटलांनी काहीच केलं नाही असं भाजप आरोप करते.
असा आरोप आहे त्यांचं, तुमचं काय म्हणणं आहे?
सत्तर मग हे झालंच नसतं विकास एवढा.
बरोबर.
गावात एवढी सुविधा झाली नसती, लाईट झाली नसती जागेवर. अहो, हक्कानं आम्ही जाऊ शकतो, गोचराला धरून सांगू शकतो, तुम्ही आमचं का काम केलं नाही. ह्यांना सांगू शकतो का आम्ही? हे कुठनं बीडवरनं आला, इथे येऊन मोहिते पाटलावर टीका करा. अरे तुला आमदार तुझी लायकी नव्हती, ज्या माणसानं तुम्हाला आमदार केला तुम्ही त्याच्यावर टीका करू शकता का?
बरोबर आहे. म्हणजे
आम्ही सामान्य माणसं आहे, आम्ही कुठल्या पक्षातली माणसं नाही, आम्ही कोणाच्या पक्षातली माणसं नाही, आम्ही कुठल्या पक्षातली नाही, आम्ही सामान्य माणसं आहे. सामान्य माणसं आम्ही. आमचं म्हणणं काय की मोहिते पाटलांनी जे विकास केला ते मोहिते पाटलाच राहणार, कुणी किती बुड्या मारू दे.
विकासाला मत तुमचं 100%.
100% मोहिते पाटला. 26+1 27 मोहिते पाटलाची पॅनलवर, पॅनल टू पॅनल बसणार.
नगर परिषद सत्ता मोहिते पाटलांची येणार.
मोहिते पाटला येणार. नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती मोहिते पाटला सत्ता बसणार म्हणजे बसणार. तुम्हाला कळेल,
100%.
100%.
मोहिते पाटील सत्ता आहे.
हा, पैसे देऊन माणसं येत नसते, त्यांनी माणसं कमवले ती. तुम्ही आज पैसे देऊन जाचाल आम्हाला, उद्या आम्ही काय करायचं? जसं आम्ही हक्कानं जाऊ शकतो, आम्ही पैसे घेणार नाही. आमचं काम आहे, आम्हाला आम्ही जाऊन आम्ही असं पाटील चालला का आम्ही अडवू शकतो, हो, तुम्ही आमचं का काम केलं नाही म्हणजे जागेवर सांगू शकतो. अंडरग्राऊंड गटार आहे, डास तुम्हाला दिसणार नाही, हे पाईपलाईन हे समजे त्यांनी केलेलं आहे, शिवबाबाची काळ्या झालेलं आहे. जागेवर घरोघर दारात पाणी आहे बघा. तुम्ही ह्या सुविधा अशी कोणी करता का? ही जी मोहिते पाटलांनी जी केलं आहे ती कोणी करू शकत नाही.
सुख सुविधा सगळ्या करून ठेवल्या.
जागेवर. हा, आयत्यावर ह्यांनी रेगाटा कोणी बी मारू शकतो की दादागिरी गुंड कोण गुंडगिरी करत नाही कोण. आम्ही मग सामान्य माणसं आहे, आम्ही तुम्हाला सांगितलं का मोहिते पाटील गुंडगिरी करते, तसं कोणी गुंडगिरी करत नाही, कोणी काय करत नाही. सामान्य माणूस मानान जाते त्यांच्यापाशी, त्यांना बोलवायची गरज नाही. तुम्हाला बघल मताच्या रूपात तुम्हाला कळेल की 2 तारखेला की सत्ता कोणाची बसतील कोणाची नाही.
ओके.
ओके. त्यांच्या काय वाटतंय आता नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय पुन्हा सत्ता येईल कसं वाटतंय?
आता ही जे BJPवाले जे आहेत त्यांचं तरी येऊ शकत नाही.
कशामुळे येऊ शकत नाही असं?
कारण काय BJPवाले नुसते काय पैसे वाटते, ते पैशावर नुसतं हे करून मग बाकी कोणतं काय काम करत नाही ती, नुसतं हे थोतांड आहे. तर BJPला मतदान मिळणं फार कठीण आहे.
बरोबर.
पैसे किती बी वाटून द्या. आता विधानसभेला किती पैसे वाटले तुम्हाला तर माहीत आहे की तुम्हाला. एकेका मतदारसंघासाठी कोट्यावधी रुपये वाटले त्यांनी. काय पैसे वाटून काय फायदा होतो? मतदान हे कशासाठी व्हायला पाहिजे? हे कामाचा मोबदलाच व्हायला पाहिजे.
कामाच्या
कामाचा मोबदला होतो का त्या BJPवाल्याकडनं? होत नाही.
काय इच्छा, काय वाटतंय आपल्याला मग आता? काय होईल असं वाटतंय?
त्यामुळे BJP किती पैसे वाटून त्यांनी BJPचा सत्ता मोहिते पाटलाशिवाय दुसरं कोणाची येत नाही.
बरं. कुणाची सत्ता येईल असं वाटतंय मग? कुणाची येणार? फिक्स मोहिते पाटील सत्ता येणार.
येणार, कारण हे जे केलं ते सगळं पहिले त्यांनीच केलेलं आहे. हे नुसतं काय म्हणते त्याला, मग ह्याच्या पेटावर नुसतं रेकॉर्ड वाढणार, पैसे नुसतं वाटण्यासारखं करते ती. कोणाला पैसे दिलं, कोणाला नाही दिलं. जर समजा एखाद्या दिलं गुंडाला पैसे देणे, लाख 2 लाख 10 लाख 20 लाख कोट दिलं, तर ती गुंड काय करतोय, एक 10-20 लाख वाटतोय आणि बाकीचे एकटाच लाटून खातोय ती. ह्याला काय राजकारण म्हणते ते का?
अशी परिस्थिती आहे पाहिजे.
ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं असं या जगामध्ये चाललं आहे तर वाईट चाललं आहे. त्यामुळं
सत्ता मोहिते पाटलाची फिक्स येणार.
सत्ता हे मोहिते पाटलाच्या. हां.
नमस्कार, काय वाटतं आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय, कुणा सत्ता असावा, कसं वाटतंय?
सत्ता असा मोहिते पाटलाची.
मोहिते पाटला सत्ता.
कारण मोहिते पाटलाचं कार्य चांगलं आहे पहिल्यापासून.
कार्य चांगलं आहे.
कार्य चांगलं आहे मोहिते पाटलाचं.
भाजपने बी काय काम केलं असेल, काय वाटतं?
काय भाजपचं नाही, काय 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 भाजपचं, मोहिते पाटलाच्या सत्ता नगद आम्हाला खरं होत आहे का?
बरोबर.
सत्ता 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 मोहिते पाटलाची असा पाहिजे.
सत्ता मोहिते पाटलाचीच असायला पाहिजे.
असं आणि मोहिते पाटील सत्ता येणार आहे.
येणार.
त्यात वादच नाही काय.
काय वादच नाही.
काय वादच नाही, 100%.
काय वाटतं तुम्हाला, सत्ता कोणाच्या, कसं वाटतंय?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
तुमची काय असेल आता, तुम्ही काय म्हणत होता, काय तुमचे ते चिक्क्याचं ते काय अडचण आहे नेमकी?
तुमच्या अडचणी वगैरे काय आहेत?
नाही, काय अडचण काय अडचण नाही, परत सांगतो अडचण काय.
म्हणजे सत्ता कोणाची यावं म्हणताय? मोहिते.
मोहिते पाटील.